नमस्कार, मी केरन मार्गदर्शक उमेश सावंत. आज आपण अ, मरडवाडी ह्या ठिकाणी आलेलो आहे. तर तेथील शेतकऱ्यांनी आपल्या मिरचीच्या प्लॉ पिकासाठी जे केरनचं मार्गदर्शन घेतलं आणि घेतल्यानंतर काय फायदा झाला हे थोडक्यात आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार. अण्णा गावडे, मुक्काम पोस्ट मराठवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तुम्ही जे हे मिरची पिकासाठी आपलं केरनचं टेक्नॉलॉजी वापरली, वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला?
हं. तर मेन फायदा म्हणजे एक जमिनीचा भुसभुशीतपणा.
भुसभुशीत म्हणजे आज एवढा पाऊस झाला तरी तुम्ही उकरून दाखवू शकता का?
हां, कडकपणा, हां, भुसभुशीत. दाखव.
नाही
होतो हे करायचं.
काहीच नाही. हां, हं.
नाही ना, हाताने. म्हणजे आज एवढा पाऊस झाला तरी हाताने माती भुसभुशीतपणे उकरते, बरोबर का?
हां, भुसभुशीत. हं. आणि मुळ्यांची वाढ, पांढऱ्या मुळ्यांची वाढ खूप हे.
म्हणजे पांढऱ्या मुळे पण हे जर बघितलं तर पांढऱ्या मुळ्या पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत, बरोबर ना? तर तुम्ही जे हे आता तुमचे तोडणी पण चालू आहे, बरोबर ना? तर हे तोडायचं आता किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा म्हणजे आपला जानेवारीचा प्लॉट आहे.
जानेवारीला तुमची लागवड झाली, म्हणजे आज सात महिन्याचा प्लॉट झाला, तर तिसरा तोडा आहे.
लागवड जानेवारी, सात महिन्याचा आहे, तिसरा तोडा आहे.
तर पहिली किती मिरची निघायची तुमची?
हं. पहिली पाचशे किलो,
पाचशे किलो, म्हणजे पूर्ण हे अर्ध्या एकरामध्ये पाचशे किलो निघायचे.
अख्ख्या अर्ध्या का पाचशे किलो गेली ते.
आणि आता टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, किती निघेल अशी अपेक्षा?
दोन टनाची अपेक्षा आहे.
दोन टन.
दोन टन तोडलेलाच आहे.
म्हणजे आता ऑलरेडी तुम्ही माल तोडलेला पण नाही. तर आतापर्यंत किती तोडलाय माल?
आत्तापर्यंत आता आठ क्विंटल गेला आहे.
आठ क्विंटल माल गेला, अजून निम्मा पण तुटलेला नाही, बरोबर आहे.
नाही नाही नाही, आता निम्म्यापेक्षा कमीच आहे.
मग जी मिरचीची क्वालिटी, क्वालिटीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
चकाकी.
चकाकी वाटते, बरोबर ना? म्हणजे खूप मोठ्या लेवलला तुमची चकाकी पण निर्माण.
हं.
आणि मार्केटमध्ये जास्त तुम्ही मिरची घेऊन जाताय तर पूर्वीचे जे रेट होते त्या रेटच्या आणि आत्ताच्या ह्या रेटमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का?
हं. नाही नाही, आता मार्केटच एक एकूण पडलेलं आहे, त्यामुळं आता हां पडलेलं आहे.
म्हणजे मार्केट पडलं पण पूर्वीपेक्षा तरी तुमचं
मार्केट पण लय, पण आता कसं की ह्या ही टेक्निकल वापरल्यामुळे थोडी चकाकी
हां हां हां, चकाकी वाढलेली आहे.
चकाकी
हां,
तेजीपणा जास्त आहे.
वाढली आहे.
चकाकी वाढली.
सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव अंबादास मराठे.
अं, तर तुम्ही जे हा प्लॉट पाहता तर तुम्हाला काय वाटतं प्लॉट पाहून?
आता कसं झालेलं आहे की एकंदरीत आता हे प्लॉट ह्याच्या आधी फळधारणा जास्त होत नव्हती, पण एकंदरीत या औषध औषधाची टेक्निकल जी वापरल्यामुळं ह्या झाडांवर पूर्ण तेजी आणि फळधारण्याचे पूर्ण प्रमाण जास्त आहे यांच्यावर.
हां,
आता आता पहिलं प्रमाण ह्यांचं एक अर्धा टन आपले पाचशे किलो माल निघत होता आणि आता ह्यांचा जवळजवळ दोन टनावर माल गेला, म्हणजे दीड टनाची उ- उत्पन्नात वाढ झाली.
जास्त. हां, दोन टन. म्हणजे कंपनीचं जे धोरण आहे बघा, मेकिंग the life, म्हणजे शेतकऱ्यांची लाईफ घडली पाहिजे. तर तुम्हाला वाटतं का खरंच शेतकऱ्यांची लाईफ घडू शकते?
घडूच शकते.
अशी टेक्निकल जास्त शेतकऱ्याची नक्कीच करू
हां, घडू शकते.
शेतकऱ्यांची लाईफ नक्कीच घडू शकते, बरोबर.
शकत.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही
खुश आहे.
खुश आहे, समाधानी आहे.
समाधान आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगचाल बरं ही टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी?
प्रत प्रत्येक प्लॉटवर त्यांना येऊन सांगतोय मी, म्हणजे इथं हा हां हां येतात लोक, विचारतात.
प्रत्येक म्हणजे येत आहेत लोक आणि विचारतायत पण. ओके सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.